आज माझे अर्ज भरण्यासाठी जिल्ह्यातील गावगाड्यातील शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, पारधी, बंजारा समाजातील माझ्या माता भगिनी आलेल्या होत्या. युवक मुर्ग वर्ग मोठ्या प्रमाणात आलेला होता. त्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या पाठबळामुळं ही वन बुलढाणा मिशन जी विकासाची चळवळ आहे ती इथपर्यंत पोहोचू शकली. त्या सगळ्यांचे आभार आणि येणाऱ्या काळामध्ये माझा विजय निश्चित आहे या ठिकाणी सांगू शकतो. मधलं जे राजकारण झालेलं आहे आजपर्यंत ते जातीपातीचं राजकारण झालेलं आहे आणि या लोकांनी फक्त सत्ता भोगण्याचं काम केलं. उलट नेते बनायचं, आमदार खासदार व्हायचं आणि ठेकेदारीचा धंदा करायचा असे या इथल्या नेत्यांची पद्धती राहिलेली आहे. त्याच्यामुळे जिल्हा पन्नास वर्ष विकासामध्ये आमचा मागं गेलेला आहे. तर सिंचन आहे, शेतकऱ्यांच्या मालाचा भाव आहे, शेडनेटचा एन डी आर एफमध्ये समावेश झाला पाहिजे, लोणारला जैवविविधता प्रकल्प, राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र, रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर, शेगावला संतपीठ, आमच्या घाटावरच्या तालुक्यामध्ये सीडचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, सीड हब झालं पाहिजे, प्रत्येक तालुक्याला एम I D C आणि प्रत्येक तालुक्याला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असलं पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते फार महत्त्वाचे आहेत. मी दाव्यानं सांगतो, जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये पांदन रस्ते झाले तर पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न एक हजार कोटीनं वाढलेलं राहील. त्यामुळं विकासाचे मुद्दे, आरोग्य, शिक्षण, सिंचन, पांदन रस्ते, रोजगार हे महत्त्वाचे मुद्दे माझ्यासाठी आहेत. मला मी ज्या रॅलीज परिवर्तन रथयात्रा घेऊन गेलो, संवाद मेळावे घेतले, कष्टकरी महिला मेळावे, युवकांचे मेळावे, महिला मेळावे घेतले, तर प्रचंड प्रतिसाद जनतेचा, लोकांचा या ठिकाणी राहिलेला आहे. यावेळेस जनतेचा परिवर्तनाचा मूड आहे आणि परिवर्तन असं नाही आहे की एक खासदार गेला नवीन खासदार आला. लोक सक्षम पर्याय शोधतायत की फक्त जुन्याला नाकारायचं नवीनला द्यायचं, या भानगडीत न पडता खऱ्या अर्थानं जो या ठिकाणी विकास करेल, आमच्या व्यथावेदना समजून घेईल, आमच्यासाठी काम करेल आणि सहज उपलब्ध होईल. आताच्या खासदारांची अवस्था आहे की विकास नाही आणि संपर्क नाही, ते बोलायला आणि भेटायलाही तयार होत नाही. आता सहा महिने झाले लोकसभा लागल्या म्हणून ते लोकांना कुठेतरी दिसायला लागले, चमकायला लागले. त्याच्यामुळं विकास, संपर्क आणि खऱ्या अर्थानं माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला त्यांना सन्मान मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन मी निवडणूक लढवतो आहे.